म्हणू शकतो असं मी सांगण्याचा थोडासा प्रयत्न करतो. तर जसं सर्वप्रथम सरांनी सांगितलेलं की जेव्हा 17व्या शतकामध्ये, म्हणजे 1600 ते 1700, 17व्या शतकामध्ये महाराष्ट्राचा जसं तर इतिहास, मराठ्यांचा इतिहास खूप जुना आहे. छत्रपती शिवाजी महाराज होण्याआधी सुद्धा खूप मोठा इतिहास, सातवाहन साम्राज्य असेल किंवा खूप सारे साम्राज्य असतील महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात होते. आता जेव्हा 19 फेब्रुवारी 1630, खरं तर तारखेप्रमाणे आहे, तिथीप्रमाणे आपल्याला पुढच्या महिन्यात सुद्धा आपण शिवजयंती साजरी करू शकतो. हां, तर जेव्हा शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला, खरं तर असं म्हणतात की शिवाजी हे जे नाव ठेवलं गेलं ते इकडे एक जे मंदिर होतं, शिवाई देवीचं मंदिर होतं, त्या नावावरून ठेवलं गेलं होतं. शिवनेरी किल्ल्यावरती जन्म झालेला 19 फेब्रुवारी 1630ला. खरं तर जिजाबाई शिवाय शहाजी महाराजांच्या काही उपपत्न्या सुद्धा होता आणि शिवाजी महाराजांशिवाय त्यांचे एक भाऊ सुद्धा होते संभाजी आणि किंवा एकोजी सुद्धा एक होते, जेवढं मी ऐकलंय. आणि पुढे जाऊन असं म्हणतात की जेव्हा संभाजी यांची हत्या झाली होती त्याच्यानंतर पुढे जाऊन जेव्हा त्यांना मुलगा झाला संभाजी महाराज, खरं तर पहिलं जे त्यांचं अपत्य होते संभाजी नव्हतंच. पहिलं जे त्यांचं अपत्य होतं ती एक मुलगी होती, तिचं नाव होतं सखूबाई. त्याच्यानंतर झाले संभाजी महाराज आणि त्यांच्यानंतर त्यांची जी आई होती सईबाई, म्हणजे त्यांची पहिली पत्नी, त्यांचा मृत्यू झाला. नंतर सोयराबाई ज्या त्यांच्या दुसऱ्या पत्नी होत्या त्यांच्याकडून त्यांना झाले राजाराम महाराज. आणि आपल्याला माहिती आहे जेव्हा संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याची जी काही बागडोर आहे ती राजाराम महाराजांची पत्नी, ज्यांना मोगल मर्दिनी सुद्धा म्हटलं जातं, महाराणी तारा राणी यांनी सांभाळली. आणि पुढे जाऊन त्यांनी कोल्हापूरचा जो काही भाग होता स्वराज्याचा, खरं तर नंतर दोन तुकडे झाले, सातारा आणि कोल्हापूर. आणि कोल्हापूरला त्यांनी त्यांच्या मुलाचं नाव जे ठेवलं होतं दुसरा शिवाजी, याचा राज्याभिषेक करून घेतला. नंतर आपल्याला त्यांच्या वंशावळीमध्ये तिसरे शिवाजी आणि चौथे शिवाजी असा सुद्धा उल्लेख बघायला मिळतो खरं तर. आणि त्यांनी अनेक किल्ल्यांचे किंवा नाव सुद्धा बदललेलं आपल्याला माहिती आहे. जसं रायरीचं रायगड केलं होतं, कोंढाण्याचं जेव्हा तानाजी मालुसरेंनी तो किल्ला जिंकला त्याच्यानंतर ते मृत्यू पावले. त्याच्यानंतर त्यांनी असं म्हटलेलं की गड आला पण सिंह गेला, म्हणून त्यांनी सिंहगड असं नाव ठेवलं गेलं. आणि नंतर ते स्वतः जाऊन त्यांच्या गावी जाऊन त्यांनी त्यांच्या मुलाचं रायबाचं लग्न लावून दिलं होतं. अशा खूप साऱ्या आता सुद्धा गोष्टी आहेत. मुरारबाजी देशपांडे असतील, तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे किंवा गुप्तहेर बहिर्जी नाईक असतील, अशा खूप साऱ्या सरदारांनी त्यांना मदत केली होती स्वराज्य वाढवण्यासाठी. आणि जेव्हा 6 जून 1674ला छत्रपती शिवाजी महाराजांचा काशीच्या खूप मोठ्या गागाभट्ट यांनी शिवराज्याभिषेक केला होता, राज्याभिषेक केला होता. खरं तर एक ब्रिटिश त्यावेळी एक व्यक्ती होते, त्यांचं नाव मला आता आठवत नाही, पण त्यांनी एक वर्णन लिहून ठेवलं आहे की राज्याभिषेकाचं कसं वर्णन आहे, त्याचं आपल्याला बघायला मिळू शकते माहिती जर आपल्याला हवी असेल तर. तर त्याच्यानंतर त्यांनी एक राजमुद्रा सुद्धा छापली होती आणि त्यांनी होन आणि एक शिवशाही एक कॉईन म्हणू शकतो, तसं एक होन नावाचं एक कॉईन होतं आणि अजून एक कॉईन होतं, ते पण छापलेलं होतं. आणि त्यांनी शिवाय त्यांची एक दिनदर्शिका दिग्दर्शिका सुद्धा सुरू केली होती, कॅलेंडर सुद्धा म्हणू शकतो, मराठी कॅलेंडर सुरू केलं होतं असं पण होतं. आणि त्या राजमुद्रामध्ये असं छापलं होतं की प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णू विश्ववंदिता शहा सुनुसिंह मुद्रा भद्राय राजते, म्हणजे अगदी चंद्रकोरीप्रमाणे ते राज्य वाढत जावं असं त्याचा एकंदरीत अर्थ आहे. आपण जर सखोल समजत गेलो, सखोल आपल्याला अर्थ मिळेल. खरं तर त्यांच्यावरती जे काही इतिहासकार असतील, लेखक असतील, बाबासाहेब पुरंदरे असतील, शिवाजी सावंत असतील किंवा अगदी रणजित देसाई असेल. शिवाजी सावंत यांची स्वामी ही कादंबरी आहे. परत रणजित देसाई यांची श्रीमान योगी आहे, जी मी स्वतः सुद्धा वाचली आहे, माझ्याकडे अजूनही ती कादंबरी उपलब्ध आहे. जवळ 1100 ते 1200 पानांची आहे ती, आपल्याला वाचायला मिळू शकते ती. खरं तर ऐतिहासिक पुरुष जे असतात किंवा जे काही पुरातन काळातले महान पुरुष असतात त्यांच्याबद्दल असं आपण म्हणू शकतो की माहिती यूट्यूबवर असेल, गुगलवर असेल, असते अवेलेबल. पण खरं तर अशा लोकांची माहिती जर आपण पुस्तकांच्या माध्यमातून वाचली तर आपल्याला कदाचित जास्त कळेल किंवा किंवा कारण एकंदरीत जी कादंबरी असते ती पुस्तक असतं, तर लेखकाने जसं यांनी सांगितलं प्रत्येकाच्या नजरेतून वेगवेगळं लिहिलेलं असतं. कदाचित शिवाजी सावंत यांच्या नजरेतून शिवाजी महाराज वेगळे आपल्याला बघायला मिळतील, बाबासाहेब पुरंदरे यांच्या नजरेतून कदाचित वेगळे आपल्याला बघायला मिळतील. आणि अनेक चित्रपट सुद्धा आहेत, जसं छावा चित्रपट आहे, संभाजी महाराजांवर आहे अर्थातच तो, पण एक मराठी चित्रपट आहे जो युट्यूबवर अवेलेबल आहे, स्वराज्य नावाचा. त्याचा राजेश शृंगारपुरे हा जो एक तरुण युवक आहे, त्याला आजच्या काळात ज्या काही समस्या उद्भवलेल्या आहेत त्यांना तो कसं सामोरं जातो आणि कशा प्रकारे तो पॉलिटिक्समध्ये येऊन एक नेता बनतो. आणि जसं खूप सारे मुवमेंट्स आहेत, जसं की छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ता खानाची बोटे छाटली असतील किंवा अफजल खानाचा ज्या प्रकारे कोथळा बाहेर काढला असेल, त्या खूप साऱ्या मुवमेंट्स रिक्रिएट कशा प्रकारे केलेले आहेत आणि ते कशा प्रकारे या काळात त्यांनी वापरले आहेत त्या आपल्या स्वराज्य या चित्रपटात बघायला मिळते, जो युट्यूबवरती सुद्धा अवेलेबल आहे. खरं तर त्या कादंबरीमध्ये एक लाईन होती, एक छोटंसं शेर होतं, ते असं होतं की खुदी को कर इतना बुलंद की हर तहरीर से पहले खुदा बंदे से खुद पूछे बता तेरी रजा क्या है. अर्थात म्हणजे स्वतःला आपण इतकं मोठं केलं पाहिजे की कोणतंही संकट येण्याआधी देवाने, परमेश्वराने आपल्याला स्वतःहून असं विचारलं पाहिजे की मी कोणतं संकट तुला देऊ, असं स्वतःहून विचारलं पाहिजे संकट पाठवण्या अगोदर. खरं तर एवढंच बोलून मी थांबतो. धन्यवाद.